ब्रह्मा पैलवान आज बिनजोडचा मैदान भव्यदिव्य असा बैलगाडा क्षेत्रातील हा सोहळा आणि आमच्यासाठी आज जशी प्रत्येक ठिकाणी यात्रा असते तशीच ही बैलगाडा क्षेत्रातील जशी पंढरी म्हटली जाते आमच्यासाठी, त्या पंढरीतील ही आमची जल्लोषाची यात्रा असते आणि हा आमचा शेतकऱ्याचा, जिव्हाळ्याचा आणि मातीचा खेळ आहे. या खेळाने, या मातीने दिलेला प्रेम आणि आशीर्वाद या महादेवाच्या नंदिनी, माझ्या मथुरनी अखंड महाराष्ट्रभर, देशभर आम्हाला प्रेम दिलेलं आहे. आणि सन्माननीय व्यासपीठावर असलेले दिग्गज जे समालोचक आहेत, सुनीलदादा मोरे, फुलोरे मामा माझे, तसेच विकास सर, सगळेच आपले व्यासपीठावरती मंडळी आणि सन्माननीय आज PSI sir पण व्यासपीठावर आहे, सातव सर. आज खूप आनंद वाटतं कारण की माझ्या एक हक्काचा मित्र घाटावरती आणि नेहमीच खांद्यावर खांदा लावून जे आपले ब्रह्मा पैलवान अल्ताबाई मुलानी यांची सर्व टीम असते, यांचा प्रेम आहे, यांचा आशीर्वाद आहे. आणि या घाटावरची जेवढी आपली मंडळी आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अखंड महाराष्ट्रातील प्रत्येक राज्याचं नाव घेत राहिलो, तेवढ्या राज्यातून सगळ्यांनी प्रेम दिलेलं आहे. त्या प्रेमापोटी भरपूर दिवसांनी आज ब्रह्मा पैलवानच्या प्रेमासाठी या मैदानासाठी आलेलो आहे, वेळात वेळ काढून, कारण की किती दिवस झाले त्या व्यवसायामध्ये लक्ष नव्हतं, घरातले पण बोलत राहायचे शर्यती शर्यती शर्यती, पण थोडा टाइम व्यवसायासाठी, कारण की इथपर्यंत यायचं असला आपण व्यवसाय नाही केला तर इथपर्यंत आपण पोहोचू शकत नाही.